तर चला सकाळी सकाळी ना आज मटकीची उसळ करायची आहे. तर काळ्या मसाल्यातलीच दाखवणार आहे मी, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर मटकीने मी एक शिट्टी देऊन शिजून घेतली आहे आणि आता चुलीवरती ना कढई तापायला ठेवली, त्यामध्ये लसूण टाकला, लसूण चांगला तळून घेतला आहे आणि मटकी पण आपली ना छान अशी शिजून झाली आहे. यामध्ये ना टमाटर तळून घेते. लसूण टाकल्यानंतर आहे ना टमाटर तळून घ्यायचं, म्हणजे टमाटर एकदम मऊसूत होऊन जातं. आणि मठाची म्हणजे उसळ आहे ना, तर मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करून दाखवते, आचारीस पद्धतीने. तर टमाटर चांगलं तळून झाल्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी टाकली. ते तळल्यानंतर आहे ना 1 चमचा धना पावडर टाकली आहे आणि थोडासा कांदा लसूण टाकला आहे, लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद टाकली आहे, थोडासा हिंग टाकला आहे आणि काळा आपला घरगुती काळा मसाला पण टाकला आहे 1 चमचा, म्हणजे सर्वच मसाले ना एक एक चमचा टाकले. तर हे मसाले ना छान असे परतून घेऊ आणि नंतर मी तुम्हाला खडे मसाले कुटून घेतले होते. 2-3 मिरे घेतले होते, 2-3 लवंगा, तेजपान आणि दालचिनी, तर असे ना कुटून घेतलं होतं ते मी खलबत्त्यामध्ये, ते पण टाकलं आहे. आणि त्यानंतर आहे ना तीळ भाजून घेतली होती, तिचा पण कूट केला आहे, तर तो कूट पण टाकला. चांगलं परतून घ्यायचं हे, चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपली शिजून घेतली ना ती मटकी टाकायची आहे. तर ही भाजी ना एकदम सॉलिड लागते, म्हणजे खूप छान भाजी लागली, तर चवच एक नंबर झाली होती. एकदम असं आचारी पद्धतीने बनवलेली ना, एकदम सेम त्याच पद्धतीने ही भाजी झाली होती. तर आपल्याला पाहिजे ते प्रमाणात पाणी टाकायचं आहे, कारण आपण तीळ पण टाकलेली ना, त्यामुळे ना पाण्याचं प्रमाण बरोबर घट्टसर होतं. तर थोडं पाणी म्हणजे एवढी आम्हाला घरात सगळ्यांना पुरेल ना एवढीशी भाजी केली मी. त्यानंतर कोथिंबीर टाकली. आता आपण यांना चांगली उकळी येऊ देऊ भाजीला. तर घरामध्ये म्हणजे आमच्या माळ्यामध्येच कोथिंबीर होती ना, ती टाकलेली आहे. आणि आता 5-1 मिनटं चांगली उकळू देऊ. तर छान भाजी लागली, आम्हाला सगळ्यांना खूप अशी भाजी आवडली. ही भाकरीबरोबर आम्ही चुरून खाल्ली, खूप छान लागली. तर त्यानंतर आहे ना मीठ टाकून घेतलं. अगोदर पण मी मीठ टाकलं होतं, त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार आणि 2 चमचे ना शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, त्याने पण घट्टपणा येतो ना, तर मग थोडंसंच टाकलं आहे मी 2-3 चमचे.
आणि यानंतर चांगली भाजी शिजून दिली मस्त अशी. हे बघा किती छान भाजी झाली आहे.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सकाळी सकाळी आज व्हिडिओला सुरुवात झाली. आता आहे ना 9 वाजले, 9 वाजता व्हिडिओला सुरुवात झाली. घरातली सर्व कामं आवरून गेली. मळ्यात जायचं आहे आज. तर मळ्यात आहे ना काम आहे आज, कांद्याची लागण चालू करायची, तर रोपं उपटायचं आहे. दुपारून बाया येणार आहे, म्हणजे 2 नंतर बाया येणार आहे, तर रोप उपटायचं आहे आणि बरंचसं असं काम आहे मळ्यामध्ये. तर चला दिवसभराचं रुटीन आज मी तुम्हाला शेतीमधलंच शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पण त्या अगोदर आहे ना ज्या मिरच्या मी काल झाकून ठेवल्या त्या ना खराब होतील म्हणून, तर त्या मिरच्या आहे ना आता वाळत घालून द्यायच्या आहे, ते दाखवते तुम्हाला आणि त्यानंतरच मळ्यात जाते. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता मी तुम्हाला गच्चीवर दाखवते मी मिरच्या वाळत घातल्या त्या. तर हे बघा इथं मिरच्या वाळत घातल्या मी आणि आज आहे ना ऊन पण चांगलं पडलं आहे आणि इकडं नारळ वाळत घातले, त्याचं पण आहे ना अजून बऱ्याचशा वल्ल्या मिरच्या आहे, तर जातील वाळून आता. तर चला आता मळ्यात जाऊ.
तर चला आता आहे ना मी मळ्यात आली आहे. तर मळ्यात हे बघा असं गवत आहे ना, म्हणजे गवत वाळलेलं असतं ना ते जमा करायचं आहे, कारण इथं कॅमेरा धरायलाच कोणी नाही, त्यामुळे मी असंच दाखवते तुम्हाला. तर ह्या असं गवत आहे ना ते काढून घ्यायचं आहे. कांद्याच्या वाफ्यामध्ये हे गवत आहे ना पाणी भरल्यानंतर परत ते फुटतं, मग ते हिरवं होतं, त्यामुळे ना मग हे गवत आहे ना गोळा करून घेते मी आणि त्यानंतर रोप उपटायचं आहे, कारण दुपारून येणार आहे बाया, त्यामुळं अगोदर आहे ना हे वाफ्यातलं गवत आहे ना ते काढून घेते आणि त्यानंतरच रोप उपटायला जाणार आहे. तर सर्व गवत आहे ना असं काढून घ्यायचं आहे. तर आज काय होणार नाही, उद्या पण यावं लागणार आहे, त्यामुळं आज होईल तेवढं काढून घेते. तर हे बघा इथं आली मी रोप उपटायला, 1 वाजला होता, तर 1 वाजता मी रोप उपटायला आली इथं. तर तुम्हाला मी आधीच बोलली की इथं कॅमेरा धरायला कोणीच नव्हतं, त्यामुळं मी असंच दाखवते तुम्हाला. तर आता आहे ना रोप उपटून घेते मी, म्हणजे बाया येणार आहे आता, तर रोप उपटून घेणार आहे आणि मग तिकडं नेणार आहे लावायसाठी कांदे. तर हे बघा एवढं रोप उपटून घेतलं मी, बघितलं ना एवढं रोप उपटलं आहे, म्हणजे 6 कॅरेट रोप उपटलं आहे मी. आणि दिवस पण माळवला आहे आता, बाया कांदे लावू राहिल्या तिकडं. तर चला मी तुम्हाला दाखवते तिकडं आमच्या मनीषा अक्का त्या कांदे लावू राहिल्या. तर हे बघा असे रोप उपटून घेतलं आहे मी आणि तुम्हाला दिसतंच आहे ना, विराज दिसतोय ना कॅरेट घेऊन जाताना, तर तिथं कांदे लावू राहिल्या गव्हापाशी. तर थोडंसं अंधुक दिसतंय, म्हणजे गबाळामुळे एवढं खास काही खास दिसत नाही इथून लांबून, पण मी जवळ जाऊन दाखवते मी तुम्हाला मनीषा अक्का त्या कशा प्रकारे कांदे लावतात ते.
बरी म्हणत्या कांदे कसे लावायचे, कसे लावायचे असं. मनीषा टोपी काढा म्हणजे तुमचं तोंड दिसल.
बरा वैताग झाला बाई.
ओ मनीषा अक्का, बाबाचं जर घेतला ना एक पॅक, अर्धाच घ्यायला, एक नका घेऊ. हा खुश होतील आणि इतकेच वाफे लागतील, खड ढेकळाचं रान लागून जाईल.
काय म्हणणार का ते फोन मध्ये व्हिडिओ निघू राहिला रिकामं काय.
मग कुठं फोडायचंय?
मस्त काकू द्या ना, मस्त काकू फोडी ना.
अरे बाय मागे पुढे येणार लागडे तुला.
स्वाहा.
पाणी गेलं सगळं पडून.
उद्या ना 31st.
माझ्या हाता एवढं
म्हणून मी हात लावला. मनुष काकू की जय.
तर चला संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळी आता म्हणजे बराच वेळ झाला, 6 वाजले, तर दिवस माळावला आहे. आता घरी जायचं आहे 6 वाजता. पण तुम्हाला थोडंसं म्हटलं बोलावं तुमच्या संग, सकाळपासून काही बोलणंच झालं नाही. तर आज आहे ना आम्ही रोप उपटलं, काही वावरामधलं जे गबळ होतं ना ते गोळा केलं. तर भरपूर असं काम होतं दिवसभर, काही बोलायलाच वेळच भेटला नाही मला. दिवसभर आहे ना खूप असं काम होतं, त्यामुळं काय मला जमलंच नाही व्हिडिओ बनवायला. तर आता संध्याकाळ झाली आहे आणि सुट्टी पण झाली आहे, तर चला म्हटलं आता थोडंसं बोलावं. तर हे बघा, अहो पण औषध मारताय इथं. तर रोपाला आहे ना थोडंसं कीटकनाशक मारताय, त्याच्यावर मावा पडलाय ना त्यामुळं माव्याचं औषध मारताय. तर चला आता आहे ना मला घरी जायचं आहे.